मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपल्याला भरपूर काही गोष्टी माहीत असतील, परंतु काय आपल्याला हे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचे 5 तथ्य माहीत आहेत जे मी या व्हिडिओत आपल्याला सांगणार आहे. हे 5 तथ्य प्रत्येक भारतीयाला माहिती असलेच पाहिजे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. Maratha राज्याचे संस्थापक शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी एक नैसर्गिक नेता आणि सेनानी म्हणून झाला. याबद्दल आपण आता माहिती पाहणारच आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे भारतातील सर्वात शूर, पुरोगामी आणि समजूतदार राज्यकर्त्यापैकी एक होते. Maratha राज्याचे संस्थापक शिवाजी महाराज यांचा जन्म. शिवाजी महाराज या महान Maratha शासकाला त्यांच्या वाढदिवसानिमित्त स्मरण करताना यांच्याबद्दल काही मनोरंजक तथ्ये आपण पाहणार आहोत. पहिलं तथ्य आहे, भारतीय नौदलाचे जनक म्हणून ते ओळखले जातात. नौदलाचे महत्त्व ओळखणारे शिवाजी महाराज हे पहिले होते आणि म्हणूनच त्यांनी Maharashtra च्या कोकण बाजूचे रक्षण करण्यासाठी सागरी किनारपट्टीवर नौदल आणि किल्ले तयार केले. जयगड, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग आणि असे इतर किल्ले आजही त्यांच्या प्रयत्नांची आणि विचारांची साक्ष देत उभे आहेत. दुसरे तथ्य, प्रचलित मान्यतेच्या विरुद्ध शिवाजी महाराजांचे नाव भगवान शिवाच्या नावावर नव्हते, किंबहुना त्याला प्रादेशिक देवी शिवाईचे नाव देण्यात आले. त्यांच्या आईने देवीला पुत्र प्राप्तीसाठी प्रार्थना केली आणि त्यांना एक आशीर्वाद मिळाला. देवासारखी उंची त्यांना त्यांच्या कृत्यांसाठी देण्यात आली होती, त्यांचे नाव नाही. तिसरं तथ्य आहे, धर्मनिरपेक्ष शासक, सर्व धर्मांना अनुकूल ते होते. त्यांच्या सैन्यात असंख्य मुस्लिम सैनिक होते. मुघल राजवट उलथवून Maratha साम्राज्य प्रस्थापित करणे हे त्यांचे एकमेव उद्दिष्ट होते. हिंदू धर्म स्वीकारणाऱ्या लोकांनाही त्यांचा खूप पाठिंबा होता. चौथे तथ्य आता आपण पाहणार आहोत, ते आहे शिवाजी महाराज स्त्रियांचा आणि त्यांच्या सन्मानाचा विश्वासू समर्थक होते. त्यांनी महिलांवरील सर्व प्रकारच्या हिंसाचार, छळ आणि अनादराला विरोध केला. त्यांच्या राजवटीत कोणतीही स्त्री अधिकाराचे उल्लंघन करताना पकडले तर त्याला कठोर शिक्षा केली जात असे. किंबहुना ताब्यात घेतलेल्या प्रदेशातील महिलांनाही कोणतीही हानी न होता आणि सचोटीने सोडण्यात आलेले होते. पाचवे तथ्य, छत्रपती शिवाजी महाराजांना माउंटन रॅट म्हणून संबोधले जात होते आणि ते त्यांच्या गनिमी युद्धाच्या रणनीतीसाठी प्रसिद्ध होते. त्यांच्या जमिनीच्या भूगोलाच्या जागरूकता आणि त्यांच्या शत्रूवर छापा टाकणे, हल्ला करणे आणि अचानक हल्ले करणे यासारख्या गनिमी रणनीतीमुळे त्यांना असे म्हटले गेले. सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडींमध्ये आपल्याला स्वारस्य असल्यास हा आपला व्हिडिओ आपल्याला आवडलाच असेल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शिवाजी महाराजांबद्दल मी बरेचसे 3 ते 4 अजून व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा पाहायला विसरू नका. दुर्मिळ असे विषय आहेत आणि दुर्मिळ अशी माहिती त्यामध्ये दिलेली आहे. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.